आपल्या शाळेमध्ये हे जे पक्के ग्राउंड होत आहे, या ठिकाणी हे दगड फोडून झालेले आहेत आणि काम चालू आहे. एवढं मेहनतीचं काम करणारे आपले भैया आहेत. तुमचं नाव काय?
नागनाथ भानुदास देवकर.
तुम्ही राहणार कुठले?
हिंगोली जिल्ह्यात डोंगरखेडा.
बरं बरं. तुमचं शिक्षण किती झाले?
10वी.
10वी. मग पुढचं कॉलेज चालू आहे का हेच काम करणार आहात आता?
नाही, पुण्यामध्ये गाडी शिकणार आहोत.
पुण्यामध्ये गाडी शिकणार आहोत का?
दसऱ्याच्या नंतर जाणार आहोत.
हो का? बरं बरं.
शिकायला.
मग तोपर्यंत हे काम करतात का?
हां.
बरं बरं. मग
मम्मी आजार आहे, त्याच्यामुळे आलो इकडे.
होय का?
पुण्याला होतो मी.
हां हां हां.
मम्मी आजार आहे म्हणून आलो.
बरं बरं. मग हे काम तुम्ही एका ठिकाणी करता का? तुमचं कार्यक्षेत्र कुठं आहे एवढं काम करायचं?
नाही, काम संपलं की दुसऱ्या गावाला जावं लागतं.
दुसऱ्या गावाला जावं लागतं का? बरं बरं. अतिशय मेहनतीचं काम आहे आणि असे काम करणं म्हणजे शारीरिक कष्टच आहेत आणि आमच्या मुलांनासुद्धा हेवा वाटतो एवढं कष्टाचं काम करणे. आवर्जून तुम्हाला बघायला भेटायला आलेले आहेत. तुमचं जीवन कसं आहे आमच्या शाळेतल्या मुलांना पण कळावं, जेणेकरून म्हणजे जर शिक्षण नाही घेतलं तर एवढं कष्टाचे कामं करावंच लागतात. मग हे त्यांच्या नशिबाला येऊ नये असं वाटतंय सगळ्याला.
मेहनत करावं लागते शिक्षण.
हां, बघा, शिक्षण घेत असताना पुढे पुढेच गेलं पाहिजे, शिक्षणानं फायदा होईल.
हां.
का अशी मेहनत केल्यावरच बरं आहे?
शिक्षण नाही केलं तर असं काम करावं लागतं.
हां, असं करणं बरोबर नाही. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
नमस्कार काका, माझे नाव स्नेहल आहे. मला तुम्ही असं काम करताना वेगळं चाललं, तुम्हाला मुला मुली आहेत का? तुम्ही कोणत्या गावाहून आला? तुमचे शिक्षण झाले का? का काका, तुमच्या गरिबी परिस्थिती आहे का? तुम्ही तुमच्या लेकरांना ह्या शाळेत घाला, म्हणजे तुमचे लेकरं शिकून मोठे झाले की तुम्हाला अशा कामाची गरज पडणार नाही. तुम्ही तुमच्या पोटापुरतं बसून खाऊ शकता. तुमचे किती लेकरं आहेत का? ठीक आहे काका. तुमचा जन्म कोणत्या गावात झाला? तुम्ही केव्हापासून हे काम करताय? ठीक आहे, धन्यवाद.
हे असे काबाड कष्ट मेहनतीचे काम आमच्या शाळेमध्ये चालू आहे. आमची शाळा ही उपक्रमशील शाळा असून शाळेमध्ये सगळ्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत. अशी आहे माझी शाळा, सुंदर शाळा. आपण हा आमच्या शाळेचा व्हिडिओ पाहिलात. आपणास आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. मी सेलूकर सर, धन्यवाद.